आजच्या पेपरला वर्ग समीकरण हा टॉपिक विचारला होता. पाच क्वेश्चन आले होते, पाच दोन्ही दहा मार्कला डायरेक्ट वर्ग समीकरण विचारले होते I B P एसने. तसं हा बँकिंगच्या मुलांना इझी टॉपिक होता. बँकिंग करणाऱ्या मुलांना माहिती आहे वर्ग समीकरणं येतात एक्झाममध्ये. आत्तापर्यंत त्यांनी विचारले नव्हते, आता याच्यामध्ये पण विचारले त्यांनी सरळ सेवेमध्ये. ठीक आहे, वर्ग समीकरणे सोडवण्याचा जो आहे ते इझी आहेत फक्त. आता फर्स्ट टाईम आले त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं कन्फ्युजिंग वाटलं असेल, तर समाज कल्याणला पण आले होते आणि याचं थोडंसं विचारण्याची मेथड वेगळी आहे I B P एसची. ओके, जर बेसिक गोष्ट लक्षात घ्या, वर्ग समीकरणाचं जे सूत्र आहे ते काय आहे, A X square plus B X plus C is equal to zero. आणि याचे काय करायचं आपण फोड करतो. याची फॅक्टरायझेशन मेथडने हे सॉल्व्ह होतं बरं का. ठीक आहे, तर हे वर्ग समीकरण फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व्ह होईल, म्हणजे असं जास्त अवघड ते देत नाहीत, फॉर्म्युला मेथड वापरण्याची गरज नाही पडणार I B P एससाठी. ठीक आहे, आणखी जे बेसिक आणखी काय माहीत पाहिजे होतं, बेसिक आपल्याला माहीत पाहिजे की मोठी संख्या कोणती आणि लहान मोठे संख्या कोणती, कारण ते एक्स आणि वायमध्ये कुठला मोठा कुठला लहान या टाईपमध्ये दिलेलं असतं. तर बघा, समजा वजा जर हे वजा नऊ आणि वजा सात याच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, तर वजा चिन्ह असेल तर सात ही संख्या मोठी येईल. वजा सात आणि वजा नऊमध्ये सात ही संख्या काय मोठी, हे लक्षात घ्या, कारण बाकी याच्यामध्ये तर जमेल तुम्हाला, पण जो पॉझिटिव्ह नंबर असतो तो जो मोठा असतो तो मोठा असतो, पण निगेटिव्ह नंबरमध्ये निगेटिव्ह साईन असेल, दोघांना निगेटिव्ह साईन असेल ना, तर जो ज्याचं व्हॅल्यू कमी असते दोन्ही निगेटिव्हमध्ये ती व्हॅल्यू म्हणजे मोठी मोठी संख्या असते. ठीक आहे, आता बघा नऊ एकाला हा प्लस नऊ आहे, हा वजा सात आहे, तर ऑब्विसली नऊच मोठी येणार आहे, प्लसमध्ये ती मोठी असते, पण दोघांना निगेटिव्ह साईन असेल ना तर वजा सात हे मोठे येतील. ही गोष्ट लक्षात ठेवा फक्त. बाकी आता आपण एक्झाम्पलला घेऊया डायरेक्ट, जास्त वेळ न दवडता. एक्झाम क क्वेश्चन कसा असतो बघा, एक्स स्क्वेअर वजा एक्स वजा twelve is equal to zero, हा एक्समध्ये इक्वेशन दिलं आहे, हे पहिलं इक्वेशन दिलं त्यांनी, आणि दुसरं इक्वेशन दिलं वायमध्ये दिलं ते, वायमध्ये किंवा एममध्ये एनमध्ये ह्या टाईपमध्ये वेगळ्या फॉर्मॅटमध्ये देतात आणि हे फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व्ह होतात. आता याला आज मी बेसिकनी शिकवतो, याला शॉर्टकट पण आहेत, पण श शॉर्टकटच्या आधी तुम्हाला बेसिक माहीत पाहिजे. जर बेसिक माहीत नसेल तर शॉर्टकट यूज करता येणार नाही आणि एक्झाममध्ये ते तुमचं चुकू शकतं. त्याच्यामुळे आपण आत्ता फक्त बेसिक समजून घेऊया. आणि याच्यामध्ये दिलेलं असतं की कुठला मोठा कुठला छोटा, म्हणजे ए नंबरचा ऑप्शन दिला एक्स मोठा वायपेक्षा, आधी याच्या उकली काढून घ्यायचं, याचं सोल्युशन काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ते ठरवणार आहे. नंतर बी ऑप्शन दिला आहे एक्स वायपेक्षा बरोबर किंवा वायपेक्षा लहान आहे. त्याच्यानंतर सी तुमचा ऑप्शन दिला आहे एक्स हा वायपेक्षा मोठा आहे किंवा त्याच्या इक्वल आहे. आणि डी ऑप्शन तुमच्यासाठी दिला आहे एक्स हा वायपेक्षा छोटा आहे. ह्या टाईपमध्ये जवळपास पाच त्यांनी ऑप्शन पाच क्वेश्चन दिले होते ह्या टाईपचे वाटतं वर्ग समीकरणाचे. आता आपण वर्ग समीकरण सॉल्व करूया. पहिलं वर्ग समीकरण आपण आज फक्त बेसिकनी सोडवणार आहे. एक्स स्क्वेअर वजा एक्स वजा twelve is equal to zero. तर आता बघा याचं A x square plus B x plus C equal to zero याच्यासोबत कम्पॅरिझन केलं तर व्हॅल्यू आता बेसिक तुम्हाला माहीत असेल, जर कोइफिशियंट काही नसेल तिथं वन असतो, म्हणजे आता एची व्हॅल्यू काय येईल, एक येईल. ए बरोबर एक, बी बरोबर आलं वजा एक, सी बरोबर आलं वजा बारा, म्हणजे सीची व्हॅल्यू किती आली वजा बारा. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं असतं, ए आणि सीचं मल्टिप्लिकेशन करायचं असतं. ए आणि सी ह्या दोन नंबरचं काय करायचं मल्टिप्लिकेशन. आता एला एकच आहे, एक गुणिले बारा वजा बारा तर वजा बारा राहील त्याचं उत्तर. ठीक आहे. मल्टिप्लिकेशन ए आणि सीचं करून घ्यायचं. दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर हा नंबर असतो गुणाकार. हे आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, वजा बारा हा गुणाकार आला पाहिजे आणि वजा एक हे दोघांचं ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करून उत्तर आलं पाहिजे. तर ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन काय करायचं असतं, जे गुणाकाराचं जे साईन असेल मल्टिप्लिकेशन करून केल्यानंतर जे साईन येईल ना त्याच्यावरून आपण ठरवतो बेरीज करायची की वजाबाकी करायची. आता इथं वजा बारा आला, याचा अर्थ वजाबाकी हे आलं पाहिजे दोन यांची, तर दोन यांची वजाबाकी ही काय आली पाहिजे, एक आली पाहिजे. अशा संख्या शोधायचा आहे ज्यांचा गुणाकार हा बारा आहे आणि ज्यांची वजाबाकी वजा एक आहे. ठीक आहे. म्हणजे ऑब्वियसली मोठ्या संख्येला वजा चिन्ह असलं पाहिजे. तर बारा गुणाकार कोणत्या कोणत्या दोन संख्येचा येतो, चार आणि तीनचा गुणाकार येतो बघा बारा, सहा आणि दोनचा पण येतो, पण जर यांची वजाबाकी किंवा बेरीज जर केली तर ते आठ किंवा चार येईल, पण आपल्याला वजा एक उत्तर पाहिजे. वजा एक उत्तर येण्यासाठी ऑब्वियसली याला वजा चिन्ह द्यावं लागेल. याला कोणतं चिन्ह पाहिजे, चारला वजा आणि याला प्लस. चिन्ह वेगळं असेल तर आपण वजाबाकी करतो आणि यांची वजाबाकी ऑब्वियसली किती येणार, वजा एक येणार आहे. तर हे आता हे फायनल आन्सर नाही आलेलं. याच्यानंतर आपण काय करतो, याच्यामध्ये पुट करून त्याचं फॅक्टर वगैरे पाडतो. तर याचं डायरेक्ट उत्तर आपण लिहू शकतो इथं. ए जर वन असेल, हा ए जो आहे याचा एक्सचा पहिल्याचा कोएफिशियंट वन असेल ना, तर फक्त यांचे चिन्ह बदलून घ्यायचे, ते तुमचं फायनल आन्सर असतं. म्हणजे एक्स बरोबर किती आलं, चार किंवा वजा तीन, यांचे चिन्ह बदलायचे असतात हे लक्षात ठेवा.
हे जे आपण ॲन्सर काढतो त्याचं काय करायचे, चिन्ह बदलायचे. आणि प्रोव्हाइडेड that म्हणजे महत्त्वाचा पॉईंट काय आहे की हा एक्सचा पहिला एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट हा काय पाहिजे, वन पाहिजे. हा वन असेल तर आणि तरच इथं आपण हे वजा चार आणि वजा अधिक तीन आहे त्यांचं चिन्ह बदलून घेतलं, वजा चारचं प्लस झालं आणि वजा प्लस तीनचं वजा तीन झालं, हे तुमचं उत्तर झालं. हा एक्स आला फक्त. आता वाय पण तसंच वाय काढायचं आहे, तर वाय पण आपण कॅल्क्युलेट करून घेणार इकडं. बघा मोठं वाटत जरी असलं प्रॅक्टिसने तुम्ही पटकन सॉल्व करू शकता. Y square plus four y plus four is equal to zero. आता हे a y square plus a y sorry b y plus c equal to zero. Same तसंच ए आणि सीचा गुणाकार. आता एची व्हॅल्यू इथं पण वनच आहे, हे आता मी परत परत लिहिणार नाही, लक्षात घ्या, हे तोंडी करायचे तुम्हाला. बीची व्हॅल्यू चार आहे आणि सीची व्हॅल्यू चार आहे. ए आणि सीचा गुणाकार, ए आणि सीचा गुणाकार आला चारच आला, त्याला काही चिन्ह आलेलं नाही आहे काहीच, म्हणजे प्लस. आता दोन संख्या अशा शोधायच्या ज्यांचा गुणाकार आणि बेरीज चारच आहे. ऑब्व्हियसली गुणाकार आणि बेरीज चार येण्यासाठी दोन्ही दोन दोनच ठेवावं लागणार आहे. दोन दोनचा गुणाकार चार आणि बेरीज पण चार. म्हणजे आता हे जे झालं याचं काय आलं, याचं चिन्ह आता फक्त बदलायचं, कारण की हा एकच आहे. बघा एची व्हॅल्यू एक असेल तर आपण फक्त यांचं चिन्ह बदलतो, यांना चिन्ह काहीच नाही म्हणजे याचा अर्थ प्लस चिन्ह आहे, तर इकडे घेताना आपण त्यांचं निगेटिव्हचा निगेटिव्ह करणार आहे. वाय बरोबर आलं वजा दोन आणि वजा दोन, दोन्ही सेमच व्हॅल्यू आलेलं आहे. आता आपण कम्पॅरिझन करणार याच्यासोबत, एक्सच्या दोन्ही व्हॅल्यूसोबत वायच्या दोन्ही व्हॅल्यूचं कम्पॅरिझन करणार. वाय बरोबर वजा दोन आणि वजा दोन. आता जर यांच्याकडे बघितलं आपण, वाय जो आहे याच्यासाठी ह्या चारसाठी एक्स हा मोठा आहे दोघांसाठी, आणि इथं काय झाला, छोटा झाला. बघा एक्स पहिल्या केसमध्ये मोठा आहे आणि दुसऱ्या केसमध्ये छोटा आहे, म्हणजे आपण यांच्यामध्ये कुठलंही रिलेशन फाइंड आउट नाही करू शकत. बघा पहिल्या केसमध्ये तर मोठा येतो आणि दुसऱ्या केसमध्ये छोटा. समजून घ्या काय आहे, चार हा वजा दोनपेक्षा मोठा आहे हे बरोबर आहे, पण वजा तीन हा ही पण एक्सचीच व्हॅल्यू आहे ना, ही पण एक्सची व्हॅल्यू आहे. इथं आपण दोन मोठे आले. आता बघा हे दोन्ही एकत्र चिन्ह हो होऊ शकतं का, एका केसमध्ये मोठा आणि एका केसमध्ये छोटा. तर इथं ई नंबरचा एक ऑप्शन असतो, त्यावेळेस ते म्हणजे यापैकी नाही. तर इथं आता आपल्या सरळ सेवेला तर चारच ऑप्शन आहे, पण बँकिंगच्या ह्याच्यात ई नंबरचा एक ऑप्शन असतो, तिथं ई नंबर काय एक्स आणि वायमध्ये संबंध प्रस्थापित करता येणार नाही, तो कदाचित इथं येऊ शकतो. ठीक आहे, ई नंबरचा ऑप्शन किंवा डी नंबरचा कट करून तिथं ते देऊ शकतात, यामध्ये संबंध प्रस्थापित करता येऊ शकत नाही. ठीक आहे, सॉल्व करायची मेथड तर हीच आहे. समजा जर इथं हे व्हॅल्यू इथं काय आली असती, वजा पाच आली असती फॉर एक्झाम्पल, मी समजून सांगतोय, इथं समजा इथं पाच व्हॅल्यू आली, वजा पाच, ह्या केसमध्ये मोठा आहे आणि ह्या केसमध्ये पण एक्सच मोठा येईल. बघा तीन ह्या केसमध्ये वजा तीन असल्यामुळे तो मोठाच आहे. तर त्यावेळेस आपण शंभर टक्के काय म्हटलो असतो का हा एक्स हा वायपेक्षा मोठा आहे, एक्स हा वायपेक्षा मोठा आहे ह्या केसमध्ये जर पाच व्हॅल्यू असेल तर. आता दोन व्हॅल्यू असल्यामुळे एका केसमध्ये मोठा येतो, एका केसमध्ये छोटा येतो, म्हणजे एक्स आणि वायमध्ये कुठलाही संबंध प्रस्थापित करता येणार नाही. हे या प्रश्नाचं उत्तर राहील. आणखी एखादं एक्झाम्पल घेऊन आपण समजून घेऊया ते. ठीक आहे, आणखी एखादं एक्झाम्पल घेऊन मी समजून सांगतो. जर समजा एक्सची व्हॅल्यू वन नसेल, म्हणजे एक्सचा जो कोइफिशियंट एक्स स्क्वेअरचा तो एक नसेल, तर त्यावेळेस काय करायचं असतं, two x square minus fifteen x plus twenty seven is equal to zero. दोनचा दोन एक्स स्क्वेअर वजा पंधरा एक्स प्लस सत्तावीस बरोबर शून्य आणि वायमध्ये त्याने दिलं equation two y square minus twenty three y plus sixty three equal to zero. Okay, तर आता बघा एक्सचं जे इक्वेशन आहे मी परत एकदा लिहून घेतो तुमच्यासाठी. X square minus fifteen x square नीट ड्रॉ करूयात, ओके, प्लस ट्वेंटी सेवन. तर बघा एची व्हॅल्यू काय आली दोन, बीची व्हॅल्यू वजा पंधरा आणि सी बरोबर आला सत्तावीस. ए आणि सीचा आपण गुणाकार करून घेतो. ए आणि सी गुणाकार दोन गुणिले सत्तावीस ते होतील चोपन्न, सत्तावीस दुने चोपन्न आणि त्याला पॉझिटिव्ह साईन आहे. ठीक आहे, याचाच अर्थ आपल्याला असे दो अशा दोन संख्या शोधायचं आहे ज्यांचा गुणाकार चोपन्न आहे आणि वजाबाकी पंधरा आहे, सॉरी त्यांचा बेरीज ही पंधरा आहे. अशा दोन संख्या शोधायचा ज्यांचा गुणाकार चोपन्न आहे आणि बेरीज बेरीज हां याचं चोपन्नचं जे चिन्ह असेल, चोपन्नला पॉझिटिव्ह चिन्ह आहे म्हणजे आपल्याला बेरीजच शोधायची आहे. तर बघा सहा गुणिले नऊ, सहावी नऊ किती होतात चोपन्न होतात बघा. आणि दोघांना जर वजा वजा चिन्ह दिलं तर दोघांचं वजा चिन्ह गुणाकारामध्ये मायनस मायनस ते काय होईल प्लस होईल, म्हणजे चोपन्न उत्तर येईल आणि दोघांची बेरीज ही काय येईल वजा पंधरा येईल. ठीक आहे, वजा सहा आणि वजा नऊ किती झाले वजा पंधरा, म्हणजे हे बरोबर झालं. आता ह्या केसमध्ये बघा मी काय सांगितलं होतं, एची व्हॅल्यू एक असेल तर आपण चिन्ह डायरेक्ट बदलले असते, एक्स बरोबर आपण डायरेक्ट लिहिलं असतं सहा आणि नऊ चिन्ह बदलून. पण आता ह्या केसमध्ये एक्सची व्हॅल्यू काय आहे दो सॉरी एची व्हॅल्यू काय दोन आहे, तर फक्त काय करायचं एच्या व्हॅल्यूने याला डिवाईड करायचं असतं, जास्त काही स्टेप नाही आहे, फक्त डिवाईड बाय टू केलं म्हणजे आता भाग जात असेल तर भाग देऊन टाका, इथं तीन येईल आणि इथं इथं किती येतील बेचोक आठ म्हणजे चार पॉईंट पाच आणि दोघांना प्लसचं चिन्ह राहील म्हणजे दोघांमध्ये अधिकचं चिन्ह राहील. ह्या दोन झाल्या एक्सच्या व्हॅल्यू. सेम व्हॅल्यू वायच्या काढायच्या आता आपल्याला. वायसाठी मी आता डायरेक्ट डायरेक्ट राईट करतो. बघा, एची व्हॅल्यू दोन आहे आणि सीची व्हॅल्यू त्रेसष्ट आहे. डायरेक्ट त्रेसष्ट म्हणजे किती झाले ते सहा आणि हे बारा. ठीक आहे. आता एकशे सव्वीस हे काय करायचं आपल्याला, बेरीज आली पाहिजे, सॉरी गुणाकार, आणि त्यांची बेरीज जी आहे वजा तेवीस आली पाहिजे. बीची जी व्हॅल्यू असते ती आपल्याला राईट करायची असते. शॉर्टकटमध्ये आपण करू शकतो, शोधू शकतो. आता चौदा गुणिले नऊ जर केलं, चौदा नऊ, बघा नऊ आणि चौदा तेवीस होतील आणि दोघांना चिन्ह वजाच राहील. ठीक आहे, दोघांचं चिन्ह वजा राहील आणि त्यांचा गुणाकार जर केला तर तो एकशे सव्वीस येईल बघा, आणि बेरीज जर केली तर तेवीस येईल. आता आपण काय करतो, हे यांचं चिन्ह बदलून घेतो आणि जो ए असतो त्याने डिवाईड करतो. एची व्हॅल्यू दोन आहे, ह्या झाल्या वायच्या व्हॅल्यू, हे काय झालं वाय is equal to झालं, वायच्या दोन व्हॅल्यू झाल्या, हे एक सात झाली आणि एक तीन पॉईंट पाच सॉरी चार पॉईंट पाच झाली, चार पॉईंट पाच ह्या वायच्या व्हॅल्यू झाल्या. आता हे जर कम्पॅरिझन केलं याच्यासोबत वाय बरोबर, बघा एक व्हॅल्यू चार पॉईंट पाच आहे आणि दुसरी व्हॅल्यू किती सात आहे. बघा ह्या केसमध्ये एक्स एक्सची एक व्हॅल्यू किती तीन आहे, हे दोघांपेक्षा छोटी आहे, आणि एक व्हॅल्यू चार पॉईंट पाच आहे, इथं पण चार पॉईंट पाच आहे, म्हणजे एक व्हॅल्यू सेम आहे आणि एक व्हॅल्यू वायची व्हॅल्यू काय मोठं आहे, वायच्या व्हॅल्यू मोठं आहे किंवा सेम आहे. मग त्यावेळेस आपण x greater than or equal to or equal to काय चार पॉईंट पाच चार पॉईंट पाच सेम आहे आणि इथं चार पॉईंट पाचसाठी सात मोठा आहे, तीनसाठी पण सात मोठा आहे, म्हणून एक व्हॅल्यू काय मोठी येईल आणि एक इक्वल आहे, म्हणजे x greater than or equal to y ह्या टाईपमध्ये आहेत. दोन एक्झाम्पल सॉल्व करून दिले तुम्हाला, आणखी काही उद्या काही शॉर्टकट ट्रिक्स वगैरे घेऊन टाकल मी. बघा पाहिजे तर आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊया, कन्सेप्ट समजली पाहिजे फक्त, बाकी काही नाही. आणखी एक एक्झाम्पल घेऊया प्रॅक्टिससाठी, तुम्हाला काही एक्झाम्पल देईल मी. ओके, एक मिक्सवाला घेऊया वाटलं सर. ठीक आहे, x square plus eleven x plus twenty eight equal to zero आणि दुसरा आहे five y square plus twenty seven y plus twenty eight equal to zero. हे दोन व्हॅल्यू दिले. आता हे सॉल्व करायचे बघा. एक्स स्क्वेअर, आता पहिल्या केसमध्ये मी डायरेक्टली तोंडी करतोय. आता ए आहे एक, ए किती एक, एक्ससाठी एक्ससाठी सोडवतोय आपण, आणि सी आहे तुमचा बी आठ अकरा आहे आणि सी अठ्ठावीस आहे. ए आणि सीचा गुणाकार आला अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणाकार आला पाहिजे आणि अकरा ही बेरीज आली पाहिजे. अठ्ठावीस गुणाकार अकरा बेरीज कुठल्या दोन संख्येची येते, सात आणि चार. बघा सात चौक अठ्ठावीस होतील. ठीक आहे, दोघांना प्लस चिन्ह येतं. जर इथं एची व्हॅल्यू वन असेल तर आपण फक्त यांचं चिन्ह बदलतो, एकशे दोन व्हॅल्यू आलेले आहेत, वजा सात आणि वजा चार.
ठीक आहे, दहावीसारखं मोठं सॉल्व नाही करत बसायचं, शॉर्टकट मी इथं तुम्हाला सांगितलंच आहे तो. सेम आता वायसाठी, वायसाठी काय करणार आपण, एची व्हॅल्यू पाच आहे बघा, एची व्हॅल्यू पाच आहे, वायसाठी करतोय आपण सॉल्व. बी बी किती आहे तुमचा सत्तावीस आणि सी किती आहे, सी आहे अठ्ठावीस. ए आणि सीचा आपण गुणाकार कर करून घेणार आहे, ए आणि सीचा गुणाकार करून घेणार आहे. पाच गुणिले अठ्ठावीस, पाच आठ चाळीस आणि पाच दोन्ही दहा म्हणजे एकशे चाळीस झालं ते. एकशे चाळीस हा गुणाकार आला पाहिजे आणि सत्तावीस ही बेरीज आली पाहिजे बघा. तर कुठल्या दोन संख्या अशा ज्यांचा गुणाकार एकशे चाळीस येतो आणि बेरीज सत्तावीस येते. बघा वीस गुणिले चार, वीस गुणिले सात, वीस आणि सात बघा. ठीक आहे, त्यांची जर बेरीज केली तर सत्तावीस येणार आहे आणि गुणाकार केला तर दोघांना प्लस चिन्ह येईल. आता चिन्ह बदलून घ्यायचं, वाय बरोबर वजा वीस वजा सात. आता बघा पाचने आपल्याला भाग द्यावा लागेल, जो ए असतो ना त्यांनी भाग द्यायचा. एची व्हॅल्यू किती पाच आहे म्हणून याला पाचने आपण भाग देणार आहे. या संख्येला काय करणार, पाचने भाग देणार आहे. जात असला तर देऊन टाकायचं. पाच चोक वीस झाले, आता याला किती होईल, पाच एके पाच, दोन उरले, हे वजाच राहील, पॉईंट द्यावा लागेल आणि पाच चोक वीस, एक पॉईंट चार आणि हे वजा चार. दोन्ही व्हॅल्यू एक्ससोबत कंपॅरिझन करूया आपण. एक्सच्या व्हॅल्यू किती आल्या होत्या, वजा सात वजा चार आणि इकडं आलं वजा चार आणि एक पॉईंट वजा, ठीक आहे, वजा सात वजा चार. ठीक आहे, हो, एक्सच्या ह्या दोन व्हॅल्यू आहेत आणि वायच्या पण व्हॅल्यू तशाच आल्या आहेत बघा. वाय वजा चार आला आहे आणि वजा एक पॉईंट चार आहे. बघा निगेटिव्ह साईन असेल ना, जो छोटा नंबर असतो तो मोठा असतो. सर्वांना निगेटिव्ह साईन आहे म्हणजे एक पॉईंट चार हा सगळ्यात मोठा नंबर आहे याच्यामध्ये, लक्षात घ्या. निगेटिव्ह साईन असेल तर जो छोटा नंबर असतो तो मोठा असतो. याचा अर्थ वाय याच्यापेक्षा पण मोठा आहे, या सातपेक्षा पण वाय मोठा आहे आणि याच्यापेक्षा पण मोठा आहे आणि चार कॉमन आल्यामुळे आपण सेम मगासारखंच लिहिणार आहे. एक्स हा छोटा आहे किंवा त्याच्याबरोबर आहे कशाच्या, वायच्या. ठीक आहे, जवळपास तीन एक्झाम्पल मी सॉल्व करून दिले, काही प्रॉब्लेम येणार नाही, आता सोडवता येईल तुम्हाला. ठीक आहे, काही अडचण असेल तर आपण आणखी काही एक लेक्चर त्याच्यावरती घेऊयात.